Amravati city news. मित्रांनो, आज सिपना इंजिनिअरिंग कॉलेज कडून विद्यार्थ्यांनी खूप मोठा चांगला उपक्रम राजापेठ चौकात राबवलेला आहे आणि चला तर जाणून घेऊया विद्यार्थ्याकडून काही यांच्या प्रतिक्रिया, कशाबद्दल हा उपक्रम आहे.
अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आम्ही सिपना नेचर क्लबने आयोजित वृक्ष संजीवनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. या कार्यक्रमात आम्ही गणेश शिंदे सर म्हणजे डी सी पी आपल्या अमरावतीचे हे सुद्धा आलेले होते. या कार्यक्रम आम्ही वृक्ष संजीवनी अशा नामापत्ती की आपल्या आजूबाजू परिसरातली झाडे हे कमी होत आहे, पण संजीवनी म्हणजे एक अमृत असते. ते आम्ही आमच्या पूर्ण परिवाराला अमरावती शहरात आम्ही मोफत झाडे वाटलेले आहे.
नमस्कार, मी Agam Yawale, vice president, Sipna nature club. अ, आज आम्ही अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सातशे ऐंशी झाडांचं वाटप केलेलं आहे. लास्ट इयर आम्ही अठ्याहत्तर झाडं वाटले होते फक्त, यावर्षी आम्ही सातशे ऐंशी वाटलं. आणि अ, हा आज आमचा प्रोत्साहन पाहून म्हणजे अ, ज्या प प्रोग्राम आमचा जो ग्रोअप होत आहे दरवर्षी, त्या हिशोबाने आम्हाला असं वाटतं की पुढच्या वर्षी एकोण एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी- दिनानिमित्त आम्हाला सात हजार नऊशे झाडं वाटावे लागेल. कारण अ, मागच्या वेळेस आ- फ- आमच्या इथे इन्स्पेक्टर येऊन गेले होते चीफ गेस्ट म्हणून. यावेळेस गणेश शिंदे सर आले होते आणि आमच्या इथे कल कलेक्टर सरसुद्धा इन्व्हाइट होते. अ, चंद्रकांत दादा पाटील अमरावतीत असल्यामुळे त्यांचा थोडा शेड्यूल मिसमॅच झाला. त्यांनासुद्धा भेटून आलो. ते सुद्धा आमच्या क्लबला जॉईन होणार आहे काहीतरी नेक्स्ट संडेला. ते पण म्हटले की आम्ही नेक्स्ट संडेला तुम्हाला अ, तुमच्या क्लबबद्दल माहिती घेऊ आणि बोलू बोलू. धन्यवाद.
आप क्या बोलेंगे सर, आप भी भारतीय जनता पार्टी के अंदर में रहे और अच्छा उपक्रम शुरू हुआ, इसके बारे में आपका क्या बोलना है?
सर्वप्रथम अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या समस्त नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. आज सिपना इंजिनिअरिंग कॉलेज त्याचप्रमाणे सिपना नेचर क्लबतर्फे अत्यंत चांगला कार्यक्रम या पंधरा ऑगस्टच्या दिवशी अ, राजापेठ चौकात त्यांनी घेतला आहे. अठ्याहत्तर वृक्ष ते वाटप करत आहे, त्याचप्रमाणे वृक्षारोपणसुद्धा करत आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत चांगला संदेश आज सिपना कॉलेज आणि सिपना नेचर क्लबने दिला आहे. मी समस्त त्यांच्या टीमचं मनापासून हार्दिक अ, स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि समस्त नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही हे झाडं कोणाकोणाला वाटत आहे?
अ, सर, सामान्य नागरिक जे कोणी रस्त्यावर येतील त्या- त्यांना आम्ही सांगत आहे. आम्ही त्यांच्यावर स्टिकर ठेवलेला आहे आणि त्यावर आमचा एक व्हॉट्सअप नंबर टाकला. जेव्हा तुम्ही झाड लावता त्याचा फोटो आम्हाला व्हॉट्सअप करा. यांना सुद्धा आम्ही झाड वाटलं, यांचा रिव्ह्यू घेऊन घ्या वाटल्यास तुम्ही एक. त्यांना हां.
नाही, तुम्ही झाड वाटलं ते नाही म्हणत आहे मी. मला एक सांगा, हे तुम्ही जे म्हणून राहिले का ते झाड लावणार का नाही लावणार, आम्हाला प्रश्न चिन्ह आहे.
हां, तेच ना. झाड जेव्हा लावतो ना तेव्हा त्यात आम्ही व्हॉट्सअप नंबर टाकला आमचा. तर व्हॉट्सअप नंबर टाकल्यावर ते आम्ही काय सांगितलं त्यांना, तुम्ही जेव्हा झाड लावता तेव्हा तुमचं झाड लावतानाच एक आम्हाला फोटो पाठवा, म्हणजे आम्हाला कन्फर्म होईल की ते झाड लावलं. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट असल्यामुळे आम्ही त्यांना कंटिन्यू कॉन्टॅक्ट करत राहील की झाड वाढत आहे की नाही वाढत आहे, कोणत्या एरियामध्ये लावलं.
कोणी तुमच्याशी कॉन्टॅक्ट नाही केलं तर मग कसं का तुम्ही आता कसं?
आमच्याकडे सर रजिस्ट्रेशनची पूर्ण लिस्ट आहे, त्यांच्यासोबत नाव आणि त्यांचे नंबर आणि साईन हे सगळं आमच्याकडे आहे. त्यांच्याशी सुद्धा आम्ही कॉन्टॅक्ट करतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की असंच नाही आहे का फक्त झाड वाटप करत आहे. आता अमरावती शहरात आपल्याला पाहत पाहायला मिळत आहे का निवडणूक येणार आहे तर झाडं वाटप सुरू आहे, सगळं सुरू आहे आणि बक्षीसही. परंतु सिपना इंजिनिअरिंग कॉलेज यांच्याकडून संपूर्णपणे फॉलोअप घेतल्या जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati city news.
Thank you.